शालेय परिसरात अवैधरित्या चालणाऱ्या मटका, मावा, गुटखा, शिंदे या धंद्यांना कोणाचा आशीर्वाद? प्राध्यापक वैतागले. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दक्षिण सोलापूर तालुक्यातील कुंभारी येथे अवैधरित्या चालणाऱ्या धंद्यांना कोणाचा आशीर्वाद? कुंभारी येथील Shri S M Mhetre Urdu high school, Mahatma Phule Nagar या शाळेचा शंभर मीटर परिसरामध्ये आठ ते दहा अवैधरित्या चालणारे धंदे हे बिनधास्तपणे आज तागायत सर्रासपणे मोठ्या जोमाने चालू असल्याचे दिसून येत आहेत. या अवैधरित्या चालणाऱ्या धंद्याबाबत शाळेच्या मुख्याध्यापकांनी जिल्हाधिकारी, राज्य उत्पादन शुल्क, ग्रामीण पोलीस अधीक्षक यांना वारंवार पत्रव्यवहार करून निदर्शनास आणून दिले होते. तरी पण सदर अवैधरित्या चालणारे धंदे आज तागायत चालूच आहेत. मग यांना आशीर्वाद कोणाचा? ही बाब अत्यंत गंभीर आहे. शाळेच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अवैध धंदे चालू राहणे ही बाब प्रशासनाची निष्क्रियता दर्शवत आहे. सदर अवैध धंद्याचा शाळेच्या विद्यार्थी पटसंख्येवर देखील परिणाम होत आहे. या परिसरातील विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू लागलेले आहेत. यामुळेच शाळेत प्रवेश घेण्यास पालकांची नकारात्मकता दिसून येत आहे. या शैक्षणिक संस्थेचे नुकसान होत आहे. परिसरातील नागरिकांनी देखील वारंवार तक्रारी अर्ज दिलेले आहेत. या शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये हातभट्टी, ताडी, शिंदी मटका, देशी विदेशी मावा, गुटखा असे बेकायदेशीर व्यवसाय तसेच अवैधरित्या चालणारे दारू धंदे बिनधास्तपणे सुरू आहेत. अशा व्यसनाधीन व्यक्तीचा शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये वावर दिसून येत आहे. कोल्ड ड्रिंक्स हाऊस शॉपच्या मोठ्या मोठ्या पत्र्याच्या शेडमध्ये असे धंदे चालू आहेत. शाळेच्या परिसरामधील अवैध धंद्यावर तात्पुरत्या स्वरूपात कार्यवाही करण्यात येते, परंतु पुन्हा तासभरातच अवैध धंदे पुन्हा जोमाने चालू होतात. या सर्व बाबींचा विचार केला असता वरील सर्व प्रकार हे विद्यार्थी शिक्षणास परावृत्त करीत आहेत. शाळेतील विद्यार्थ्यांचे हित लक्षात ठेवून सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची सर्वस्व जबाबदारी ही प्रशासन म्हणून आपलीच आहे. म्हणून या विनंती तक्रार अर्जाद्वारे सदर शाळेच्या परिसरातील अवैधरित्या चालणाऱ्या धंद्याचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा, अन्यथा विद्यार्थी हितासाठी संस्था, शाळा व पालक वर्गाच्या वतीने सर्व बेजबाबदार प्रशासनाविरुद्ध स्वतंत्र जनहित याचिका न्यायालयात दाखल करण्यात येईल. तसेच अवैधरित्या चालणाऱ्या धंद्याच्या चालकांविरुद्ध कडक कारवाई करून त्यांच्यावरती गुन्हे दाखल करावे, याची गांभीर्यपूर्वक नोंद घ्यावी, अशा प्रकारे अर्ज देण्यात आलेले होते.
चाल.
ఇప్పుడు ఏం పైసలు ఇమ్మంటున్నావా, కళ్ళు ఇమ్మంటున్నావా?
చాలు. నువ్వు పని ఉన్నావా అమ్మా?
రెండు మూడు దినాలు అయిపోతే నేను వచ్చి ఆ నోటు అట్లనే ఉన్నది. అయితే
ఏ మళ్ళా నడవకుంటే ఇయ్యి.
మరి ఈ పైసలు
అవి పంద్రా, ఇవి పంద్రా, తీస్ రూపాయ. నీకు పైలా దहा रुपये ఇచ్చిన, బరోబరా? पहिला वीस रुपये ఇచ్చిన, ఇవి वीस.
नमस्कार, मी तांबोळी आकिफ राजा दस्तगीर, मोहम्मद पैगंबर क्रीडा आरोग्य शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री एस एस मेत्रे उर्दू विद्यालय संस्था सचिव. सन दोन हजार तेरापासनं तालुका दक्षिण कुंभारी विडी कामगार वसाहत येथे श्री एस एस मेत्रे उर्दू विद्यालयाचं शैक्षणिक कार्य चालू आहे. सन दोन हजार तेरापासनं या शाळेच्या शंभर मीटर परिसरामध्ये बेकायदेशीर अवैध धंदे हे बिनधास्तपणे सुरू आहेत. कित्येक वेळी आम्ही प्रशासनाला पत्रव्यवहार करून प्रशासनाने फक्त आम्हाला तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई करून असेच धंदे बिनधास्तपणे आजतागायत सुरू आहेत. तात्पुरत्या स्वरूपाची कारवाई केल्यानंतरनं परत शाळकरी विद्यार्थ्यांसाठी त्या परिसरात येण्याजाण्याकरिता त्रास आहे. जास्त करून शाळेमध्ये मुलींचा समावेश आहे. मुलींचा समावेश असल्याकारणानं पालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहत आहेत. विद्यार्थी शिक्षणापासून पालक पराव परावृत्त ठेवत आहेत, शाळेमध्ये ॲडमिशन घेत नाही आहेत. त्यामुळं विद संस्थेचं शाळेचं शैक्षणिक नुकसान होत आहे. दोन सन दोन हजार तेरापासनं ते सन दोन हजार सोळापर्यंत या वर्षामध्ये आम्ही प्रशासनाला कळवलं. सन सोळा ते आणि सन एकवीसपर्यंत प्रशासनाशी पत्रव्यवहार केला. पत्रव्यवहार केल्यानंतरनं ठराविक कालावधीकरिता धंदे बंद होऊन परत बिनधास्तपणे त्याच भागामध्ये छोट्याशा पत्रा शेडमध्ये आणि कोल्ड्रिंक शॉपच्या हाऊसच्या नावाखाली हे धंदे बिनधास्तपणे पोलिसांच्या सहकार्याने चालतात असं माझं स्पष्ट मत आहे. शंभर मीटर परिसरामध्ये व्यसनाधीन व्यक्तींचा वावर होताना दिसून येतो आणि हेच व्यसनाधीन व्यक्ती शाळेच्या परिसरामध्ये दारूंचे दारूंच्या बाटल्या टाकणं, येणाऱ्या जाणाऱ्या विद्यार्थ्यांना नाहक त्रास देणं आणि त्यांना भीती दाखवणं असे बेकायदेशीर कृत्य हे सर्रासपणे व्यसनाधीन व्यक्ती करत असतात. शाळेच्या कंपाऊंडमध्ये आल्यानंतर आम्ही त्याची देखरेख करू शकतो, परंतु शाळेच्या बाहेर गेल्यानंतरनं विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण होतो. ही बाब अत्यंत गंभीर आहे आणि विद्यार्थी शिक्षणापासून वंचित ठेवणारी आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी सोलापूर जिल्हा प्रतिनिधी राजकुमार तगारे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.